नमस्कार, जय मल्हार, जय महाराष्ट्र, जय भारत. सर्वांचं धनगर समाज जागृती यूट्यूब चॅनल परिवाराच्या वतीने आजच्या विश्लेषण या कार्यक्रमामध्ये मी मनापासून स्वागत करतो. आपल्या सर्वांपर्यंत आवाज व्यवस्थित पोहोचत असेल अशी मी अपेक्षा करतो. <clears throat> विश्लेषण हा जो काही कार्यक्रम आहे, या कार्यक्रमामध्ये आजचा आपला जो विषय आहे, या राज्यसभेच्या ज्या काही जागा आहेत, तर या राज्यसभेच्या जागांमध्ये जर धनगरांना एखादी जागा नाही दिली तर नेमकं त्याचे परिणाम पडसाद काय उमटू शकतात, येणाऱ्या विधानसभा असतील किंवा अन्य बाबीवरती या सरकारला ज्या पद्धतीनं डावलण्याचे परिणाम भोगावे लागू शकतात, त्याबाबत आपण या विश्लेषण कार्यक्रमामध्ये विश्लेषण करणार आहोत. सर्वांचं विश्लेषण कार्यक्रमामध्ये मी मनापासून स्वागत करतो. आशा आहे आपण चॅनल सबस्क्राईब केला असेल, नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. त्यानंतर आपण लाईक करायला विसरू नका. तर लोकसभेच्या निवडणुका पार पडलेल्या आहेत. धनगर जमातीचा केवळ एक उमेदवार सर्व पक्षांच्यामधून, अधिकृत जे काही पक्ष आहेत, मुख्य स्ट्रीममधले पक्ष आहेत, त्याच्यामधून फक्त एक उमेदवार परभणीमध्ये धनगर समाजाचा होता. बाकी काँग्रेस असू द्या, राष्ट्रवादी शरद पवार असू द्या, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे असू द्या, भाजप असू द्या, यापैकी कोणीही किंवा शिंदे सेना असू द्या, यापैकी कोणीही धनगर उमेदवार या लोकसभेला दिला नाही आणि थेट जनतेतून आजवर आपला उमेदवार देखील निवडून आलेला नाही. या लोकसभेला उमेदवारी नाही याची खतखत समाजाच्या मनामध्ये आहेच, परंतु त्याच्यासोबत वेगवेगळ्या विषयाची देखील खतखत समाजाच्या मनामध्ये आहे. धनगर समाजाच्या बाबतीमध्ये या महाराष्ट्रामध्ये दोन नंबरचा समाज आहे, संख्येनं मोठा आहे, फक्त असंघटित असल्यामुळे प्रचंड मोठं नुकसान झालेलं आहे. या परिस्थितीमध्ये लोकसभा निवडणुकांमध्ये उमेदवाऱ्या नाहीत म्हणून जे काय राग आहे, रोष आहे तो होताच, परंतु अनेक मुद्दे असे आहेत ज्याच्या आधारे सरकार नावाच्या यंत्रणेवरती रोष आहे. इथलं जे काय तीन पक्षाचं सरकार आहे त्यांच्यावरती रोष आहे समाजाचा, आणि तो रोष आपण बघितला असेल दहा वर्ष मागचे दोन हजार चौदापासून जे आरक्षणाचं त्या ठिकाणी कमिटमेंट होतं त्या कमिटमेंटची पूर्तता झालेली नाही. आरक्षण तर विषय दूरच, त्याच्या संदर्भातल्या कमिट्याची नियुक्ती करणं असेल किंवा अजून वेगवेगळ्या बाबी समोर आणून आरक्षण विषय त्यांनी बाजूला ठेवलेला आहे. मंत्रिमंडळ जे स्थापन झालं या मंत्रिमंडळामध्ये देखील आपण की दम आहे, प्रतिनिधित्वच नाही. एक एक तर थेट जनतेतून एक आमदार आहे, विधान परिषदेवरती जवळपास तीन आमदार आहेत, परंतु या राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये धनगर समाजाला पुरेसं प्रतिनिधित्व नाही, एकही आमदार नाही. कशा पद्धतीनं धनगर समाजाची परिस्थिती आहे हे आपल्यासमोर मांडणं गरजेचं आहे. म्हणून लोकसभेत प्रतिनिधी नाही गेला तर किमान राज्यसभेत तरी एक प्रतिनिधी किंवा कमीत कमी ज्या दोन जागा निघलेल्या आहेत, उदयनराजे यांच्या लोकसभेतून निवडून आल्यामुळं आणि पियुष गोयल जे आहेत त्यांच्या निवडून येण्यामुळं महाराष्ट्रामध्ये दोन लोकसभेच्या राज्यसभेच्या जागा ज्या आहेत ते रिक्त झालेल्या आहेत आणि त्या ठिकाणी वर्णी धनगर नेतृत्वाची लागावी अशा पद्धतीची मागणी समाजाच्या माध्यमातून होत आहे. समाजाच्या या मनामध्ये भावना आहेत. त्यानंतर जाहीर केलेल्या योजनांच्या बाबतीमध्ये बघायला गेलं तर दोन हजार एकोणीसलाही महायुती सरकारने योजना जाहीर केल्या, त्या योजनांवरती पुरेसा निधी त्या ठिकाणी दिला गेला नाही. दुसऱ्या बाजूला जर आपण बघायला गेलं तर त्या योजना ज्या आहेत त्या योजनांचे बावीस योजना म्हणून आदिवासींना तेच धनगरांना अशा योजना जाहीर केल्या, परंतु मुळामध्ये बावीस योजना आल्याच नाहीत. ज्या काय आल्या त्याचे जी आर, त्याचे हेड जे अर्थ खात्यामध्ये हेड निर्माण व्हायला पाहिजे होते ते हेड निर्माण झाले नाही, पुरेसा निधी देखील दिला गेला नाही. जवळपास पाच सहा वर्षे निघून गेली, त्या योजनांना फारसं महत्त्व देखील आलेलं नाही. योजनांवरती निधी नाही, त्याच्याबाबत अंमलबजावणी झाली किंवा नाही याची मागे यंत्रणा नाही. एकूण सरकारची जी काही मानसिकता आहे केवळ आश्वासनं द्यायची, घोषणा करायच्या आणि त्या घोषणांच्या बळावरती जर आम्ही खुश होणार असो तर सरकार आम्हाला त्या ठिकाणी लक्ष देणार नाही. आणि मग त्याचे परिणाम आपण जर बघितलं असेल की सरकारने ही जी काही फसवणूक केली त्याच्यामुळे धनगर मतदान लोकसभेला जे आहे जो गट्टा चौदाला एकोणीसला भाजप आणि त्यांच्या युतीच्या मागे उभा राहिला तो दोन हजार चोवीसला राहताना आपल्याला दिसला नाही. ह्या योजनांची फसवणूक असेल किंवा अन्य मुद्दे आहेत बरेच. त्यानंतर आपण जर बघितलं असेल अहिल्यानगर घोषणा झाली, परंतु प्रत्यक्षामध्ये कृतीत अद्यापही कुठल्याही पद्धतीनं आलेलं नाही किंवा कुठलेही बदल, कुठलेही शासन निर्णय या नामांतरणाचे आलेले नाही. त्याच्यामुळे देखील ही खतखत आहे समाजाच्या मनामध्ये. आणि मग ही रोष जो आहे जरी ते सरकार पुढे चौंडीच्या कार्यक्रमाला देखील या पद्धतीनं जे बोललं तसे योजनांवरती ना युवकांना रोजगाराच्या योजना आलेल्या आहेत, खेळत्या भांडवलाच्या योजना आलेल्या नाहीत, किंवा आपण बघितलं असेल शैक्षणिक धोरणांच्या बाबतीमध्ये जी काय ॲडमिशन द्यायची होती इंग्लिश मीडियममध्ये त्याची देखील आकडेवारी कोणाकडे नाही, कारण की तेवढे ॲडमिशन्स झालेले नाहीत. ज्या संस्थांसाठीचे निकष आहेत ते संस्थांसाठीचे निकष देखील तितकेच किचकट आहेत. हॉस्टेल निर्मितीचा वेगवेगळ्या विभागामध्ये जाहीर केलं, ती योजना आणली गेली, परंतु प्रत्यक्षामध्ये हॉस्टेलची निर्मिती पूर्णत्वास गेल्या पाच सहा वर्षामध्ये झालेली नाही. त्याच्यामुळं काही ठिकाणी आपण बघितलं असेल हॉस्टेल्स नाहीत तर काही समाजासाठी ते त्या त्या शहरांमध्ये बिल्डिंग भाड्यानं घेतल्या तात्पुरत्या आणि तिथे हॉस्टेलची सुविधा केली, परंतु धनगर समाजासाठी फक्त जाहीर केलं, प्रत्यक्षात त्यावरती कुठल्याही प्रकारची कृती झालेली दिसत नाही. आणि मग त्याच्यामुळं धनगर समाजामध्ये जो रोष आहे तो रोष आपल्याला वाढताना मोठ्या प्रमाणावरती दिसतोय. मेंढपाळांसाठीच्या तरतुदी करायला पाहिजे होत्या. या महाराष्ट्रामध्ये मतदान न होण्याचं कारण स्थलांतरित मेंढपाळ असतात, त्यांना ऐन उन्हाळ्यामध्ये भटकंती करावी लागते कारण की चाऱ्याचे प्रश्न असतात आणि त्यामुळं मतदानाचा टक्का देखील आपण बघितला असेल तर तो कमी झालेला आहे. या मेंढपाळांसाठीच्या आरोग्याचे प्रश्न असतील, त्यांचं बऱ्याच ठिकाणी अपघात होतात, त्यांच्यावरती हल्ले होतात, मग ते त्या ठिकाणी शेतकऱ्यांचे असतील किंवा आपण बघितलं असेल की जंगली जनावरं जे आहेत त्या जनावरांचे देखील हल्ले होतात. आणि मग या मेंढपाळांसाठी देखील विशेष योजना तरतूद करायला पाहिजे. या मेंढपाळांना स्थायिक करण्यासाठी, आरोग्याचे त्यांच्या बाबतीमध्ये व्यवस्था करण्यासाठी, मेंढ्यांच्या आरोग्याची व्यवस्था बघण्यासाठी, प त्या पशुधनाला पशुखाद्य मिळण्यासाठी आणि आधुनिक पद्धतीनं मेंढपाळी व्यवसाय करण्यासाठी अशा पद्धतीची कुठल्याही प्रकारची व्यवस्था जी आहे ती सरकारने आपल्याला केलेली दिसत नाही. धनगर आणि ओबीसी आरक्षणाचं घोंगडं जे आहे ते अनेक दिवसापासून तसंच प्रलंबित आहे. धनगर आरक्षणाचा विषय यावरती सातत्याने फसवणूक या सरकारी यंत्रणांच्या माध्यमातून होते, आपल्या सर्वांना कल्पना आहे. धनगर एस टी आरक्षणाचा मुद्दा जो आहे तो निकाली निघत असताना खिलारे जे धनगरच आहेत त्यांचं एस टीचं जे आहे दाखला तो इनव्हॅलिड करावा म्हणून मागणी करण्यात आली, परंतु सरकारकडनं त्यावरती कोणत्याही प्रकारची कार्यवाही झाली नाही आणि तो इनव्हॅलिड केला गेला नसल्यामुळे त्याची प्रोसेस थांबवल्यामुळे ह्या केसला देखील आपल्याला माहीत आहे की अनेक अडथळे आले आणि अपील जे आहे ते अपील फेटाळलं गेलं मुंबई हायकोर्टामध्ये. आरक्षणाचा विषय धनगरांचा आहे तसाच ओबीसींचा आहे. ओबीसी आरक्षणामध्ये ओबीसीमध्ये अनेक जातसमूह आहेत आणि तिथं देखील फार मोठी समस्या ओबीसींच्या आरक्षणाच्या निमित्तानं झालेल्या आहेत. ओबीसी आरक्षणाला ज्या पद्धतीनं मागणारे आणि त्या ठिकाणी असणारे ह्या दोघांच्यामध्ये लढाई जी आहे ती महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. तिकडे देखील सरकार जे आहे ते दुर्लक्ष करताना आपल्याला दिसतंय. बेरोजगार युवकांसाठी सरकारनं नोकऱ्यांचं नियोजन असेल, व्यवसाय उद्योग उभारणीसाठीचं नियोजन असेल, खेळतं भांडवलची उपलब्धता असेल, त्यानंतर बँकांकडचं कर्ज असेल, अनुदान असेल, अशा स्वरूपामध्ये धनगरांच्या मुलांना फक्त शेळ्या मेंढ्या राखण्यासाठीच योजना किंवा तशा स्वरूपाचे, ते पण अतिशय थोड्या प्रमाणामध्ये, ज्याला निधीची कमतरता असते क्षुल्लक निधी दिला जातो. आपण बघितलं असेल शेळी मेंढीचे गट सव्वा लाखाचे प्रोजेक्ट आणायचा, त्याच्यामध्ये पन्नास साठ टक्के अनुदान द्यायचं, ते देखील होताना आपल्याला दिसत नाही. इतर महामंडळांना ज्या पद्धतीनं निधी दिला जातो, मग त्या वेगवेगळ्या योजना राबवण्यासाठी असेल, प्रशिक्षणासाठी असेल, तशा पद्धतीचं व्यवस्थापन आपल्याला या माध्यमातून होताना दिसत नाही. लोकसभा निवडणुकीत ठोस भूमिका नसल्यानं धनगर समाज आपण बघितलं असेल तेवढ्या उत्साहानं मतदानासाठी आला नाही. कुठल्याही भूमिका ज्या आहेत सरकारने मांडायला पाहिजे होते, अस्वस्थ करायला पाहिजे होतं, द्यायला पाहिजे होतं, ते न केल्यामुळे धनगर समाज जो आहे हा धनगर समाज या ठिकाणी महायुतीपासून दुरावला गेला आणि त्याचा फटका जो आहे तो जवळपास चौदा ते पंधरा लोकसभा मतदारसंघामध्ये जिथे धनगर बहुल लोकसभा मतदारसंघ आहेत तिथे फटका बसल्याचं अनेक माध्यमांनी देखील ते नोंद घेतलेली आहे, दखल घेतलेली आहे. यामुळे जर धनगर समाजाचं मतदान आपल्याला पाहिजे असेल येणाऱ्या विधानसभेला तर आपल्याला या ठिकाणी धनगर समाजाच्या योजनांचा प्रश्न असेल, आरक्षणाचा प्रश्न असेल तो निकाली काढावा लागणार आहे. शिवाय या राज्यसभेची जी काही आता जागा निघालेल्या आहेत, रिक्त झालेल्या आहेत, पियुष गोयल आणि उदयनराजे भोसले यांची थेट जनतेतून खासदार म्हणून निवडून आल्यामुळे ज्या दोन जागा रिक्त झालेल्या आहेत त्या ठिकाणी आपण सरकारने स सत्तेतल्या दोन तीन पक्षांनी विचार करून धनगरांचा कमीत कमी एक तरी प्रतिनिधी जो आहे तो राज्यसभेच्या माध्यमातून त्या ठिकाणी खासदार करावा असं समाजाच्या मनामध्ये भावना आहे. अन्यथा येणाऱ्या काळामध्ये ही खदखद, धनगर समाजाचा रोष हा येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणे तुम्हाला विधानसभेला दिसू शकतो, फटका बसू शकतो. लोकसभेला तरी सहा सहा विधानसभा त्या लोकसभामध्ये असतात, तिथे मतदान जर आपण बघितलं फरक काही काही ठिकाणी तर पाच हजार सहा हजारच्या फरकाने, काही ठिकाणी अठ्ठेचाळीस फरकाने, पंधरा हजाराच्या फरकाने लोकसभेला उमेदवार निवडून आलेले आहेत. आगामी काळामध्ये विधानसभेमध्ये बघा चित्र फार भयानक असणार आहे. वेगवेगळे उमेदवार तीन चार पाच उमेदवार असणार आहेत, वेगवेगळ्या पक्षांचे असणार आहेत, वेगवेगळे मतदार प्रवर्ग तयार झालेले आहेत. जिथं लोकसभेला ओबीसींचे उमेदवार पाडले गेले म्हणून हा जो काय रोष असणार आहे तो देखील त्या ठिकाणी विधानसभेमध्ये दिसणार आहे. आणि मग अतिशय मार्जिन कमी असणार आहे, दोन तीनशे ते पाचशे हजार पंधराशे दोन हजार मतांच्या फरकांचे जवळपास सत्तर ते ऐंशी विधानसभा मतदारसंघ आहेत. आणि मग त्या मतदारसंघामध्ये आपण पाहाल तर फार मोठा फटका जो आहे तो महायुती महाविकास आघाडी दोनांना, महाविकास आघाडीबद्दल प्रेम असायचं कारण नाही आणि महायुतीबद्दल प्रेम असायचं कारण नाही. जे केवळ आश्वासनं देत आहेत त्यांच्याबद्दल कुठल्याही प्रकारचं प्रेम समाजाने बाळगण्याचं कारण नाही. जे आपल्याला भागीदारी देतील, जे समाजाचं हित साधतील त्यांना आपण सपोर्ट केला पाहिजे. परंतु दुर्दैवानं महायुतीला धनगरांनी भरभरून मतदान दिलं, सर्व प्रकारची साथ दिली, आजवर मतदान टाकत आलो आपण, परंतु प्रस्थापित आणि महायुतीनं धनगरांच्या पदरामध्ये, धनगरांच्या पारड्यामध्ये काही टाकलेलं नाही हे देखील तितकंच खरं आहे. आणि म्हणून येणाऱ्या ह्या ज्या काय दोन राज्यसभेच्या जागा आहेत, माझं तर म्हणणं आहे की दोन उमेदवार आपण धनगर समाजातून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार यांच्या पक्षानं एक जागा जी आहे ती धनगरांची राज्यसभेवरती पाठवावी. त्यांनी त्यांच्याच कुटुंबातली नावं समोर आणण्याचा प्रयत्न चालला आहे अशी चर्चा ऐकायला मिळते. मला सांगा की त्या पवार कुटुंबामध्ये राज्यसभेवरती तुम्ही दोन पाठवणार, एक शरद पवार स्वतः राज्यसभेवरती आहेत आणि सुनेत्रा पवारांना तुम्ही राज्यसभेवरती पाठवणार. विधानसभेवरती तुमच्या घरामध्ये दोन लोक आहेत, तुमच्याच घरामध्ये जर सगळं तुम्ही पाठवणार असाल तर धनगरांनी तुमच्या तुमच्या चटया उचलायचं काम पिढ्यानं पिढ्या करायचं का? पहिल्या पिढीनं केलं, दुसरीनं केलं, तिसरीनं देखील तेच काम करायचं का? म्हणून बारामतीमध्ये बारा लोक बारामती लोकसभा मतदारसंघातील धनगर समाजाचा विचार करता अजित पवार गटातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील नाना पाटील असतील किंवा कोणी, त्यांना तुम्ही राज्यसभेवरती या ठिकाणी खासदार म्हणून पाठवावं. भारतीय जनता पार्टीनं या ठिकाणी त्यांच्या पक्षातील किंवा मित्र पक्षातील महादेव जानकर असतील किंवा अन्य कोणाला तरी तुम्ही राज्यसभेवरती या ठिकाणी खासदार म्हणून पाठवावं, ही आपल्याला सर्व समाजाच्या वतीनं विनंती आहे. आणि आपले त्या ठिकाणी प्रतिनिधी याची दखल घेतील आणि प्रतिनिधित्व करण्याची संधी देतील. विधानसभा त्यानंतर तुम्ही मंत्रिमंडळात देखील आमच्या लोकांना योग्य स्थान येणाऱ्या काळामध्ये देचाल ही अपेक्षा ठेवू, अन्यथा विधानसभेमध्ये तुम्हाला दणका बसल्याशिवाय राहणार नाही, हे देखील तितकंच खरं आहे. समाज बांधवांना माझं आग्रहाचं निवेदन आहे, आपण आपापल्या पक्षाच्या माध्यमातून आपल्या नेतृत्वाच्या माध्यमातून धनगर समाजासाठी राज्यसभेची मागणी करा आणि केवळ राज्यसभेची मागणीच नव्हे तर आपण येणाऱ्या काळामध्ये विधानसभेसाठी देखील तयारी केली पाहिजे. शिवाय धनगर एस टी आरक्षणाचा मुद्दा जो आहे, जो पेंडिंग पडलेला आहे, तो महाराष्ट्रातील तमाम सर्व धनगर बांधवांनी पुन्हा एकदा आपल्याला उचलून धरायचा आहे, याची देखील आपण दखल घ्यायची. खानदेशातील जवळपास अकरा ते बारा विधानसभा मतदारसंघ असे आहेत धनगर बहुल, त्याबाबत आपण आज संध्याकाळी नऊ वाजता कोणत्या मतदारसंघात किती मतदान आहे हे आपण पाहणार आहे. कारण की आतापर्यंत आपण पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडा या दोन विभागातील धनगर बहुल विधानसभा मतदारसंघाचं आपण डिटेल पाहिलेलं आहे, माहिती घेतलेली आहे. आज आपण संध्याकाळी नऊ वाजता खानदेशातील अकरा विधानसभा तिथली मतदारसंख्या याची माहिती महत्त्वाचा मुद्दा या कार्यक्रमामध्ये देणार आहोत. तुम्हाला काय वाटते विश्लेषण आजचं तुम्हाला कसं वाटलं? खासदारकी राज्यसभेची जी आहे ती धनगर समाजाला मिळाली पाहिजे का? याबाबत तुम्हाला काय वाटते ते तुम्ही कमेंट करून कळवा. त्यासोबत लाईक करायला बिलकुल विसरू नका. आपलं चॅनल जे आहे ते तुमच्या लाईकच्या आधारे जास्तीत जास्त समाज बांधवांच्यापर्यंत त्यांच्या अल्गोच्या माध्यमातून यूट्यूबच्या पोहोचवण्यासाठी लाईक आणि तुमच्या कमेंट्स येणं गरजेचं आहे. चांगले विषय काही समाजाच्या बाबतीमध्ये सुचवायचे असतील तर निश्चितपणे आपण सुचवू शकता. एवढंच विश्लेषण कार्यक्रमाच्या निमित्ताने मांडायचे, सरकारला सांगायचे, निवेदन द्यायचे.
स- सरकारला सूचना द्यायची. शिवाय सरकारला येणाऱ्या काळामध्ये आपल्याला महाराष्ट्रामध्ये आंदोलनाच्या माध्यमातून देखील भूमिका घ्यावी लागणार आहे, एवढं देखील सांगायचं आहे. तर हा होता विश्लेषण कार्यक्रम. आपण निश्चितपणे चॅनलला सबस्क्राईब केलंच असेल, सबस्क्राईब करा. समाज बांधवांना जोडण्यासाठी, जागृतीच्या मुवमेंटमध्ये सर्व समाज घटक जोडण्यासाठी शेवटचा घटक आपल्याला या चॅनलच्या माध्यमातून जोडायचा आहे, जागा करायचा आहे, प्रबोधन करायचं आहे. त्यासाठी आपण सगळेजण सहकार्य कराल ही अपेक्षा व्यक्त करतो. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय मल्हार, जय महाराष्ट्र, जय भारत.